शेवगाव तालुक्याच्या बालमटाकळी येथील श्री भगवान माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील 1996 ते 1997 बॅचचे मित्रमैत्रिणी तब्बल 28 वर्षांनंतर या विद्यालयात गेट टुगेदरच्या माध्यमातून एकत्र आल्याने एक शालेय जीवनातील मैत्रीच्या आनंदाचा भावनिक वातावरणाचा सोहळा निर्माण झाला होता. आणि ज्या शिक्षकांनी आपल्याला घडवले ते शिक्षक देखील या आनंदाच्या सोहळ्यामध्ये सहभागी होऊन शालेय जीवनातील गोड गमतीदार जुन्या आठवणींना उजाळा देत सर्वच मित्रमैत्रिणींच्या भेटीने आनंदात न्हावून निघाले होते. ज्या शाळेने आपल्याला घडवले, आयुष्य जगण्याची कला, धाडस निर्माण केलं, त्या सवंगड्यांसह हसत खेळत एक दिवसाच्या सहवासाची स्नेह मेळाव्याच्या निमित्ताने संगत मिळाल्याने सर्वांना मनस्वी आनंद निर्माण झाला होता. विद्यार्थ्यांकडून आपल्या विद्यार्थी भगिनींचा साडी चोळी देऊन त्यांचा सन्मान करण्यात आलाय, तर विद्यार्थ्यांकडून शाळेतील प्रत्येक वर्गासाठी वॉलपीस देण्यात आले. यावेळी Rathod sir, Mohan Mapari sir, Vitthal Hulawale sir, Jagtap sir, Khedkar sir, Nikalje sir आदींसह मित्रमैत्रिणी उपस्थित होते.
या युनिक तारखेच्या दिवशी 1996-97ची दहावीची बॅच आहे, त्या बॅचचं गेट टुगेदर आज या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आणि या गेट टुगेदरसाठी अतिशय चांगला प्रतिसाद आपल्या मित्रमैत्रिणींकडून मिळालेला आहे. प्रत्येकाच्या अनेक व्यापामधून, वैयक्तिक संसाराच्या व्याप असतील, व्यावसायिक व्याप असतील, यातून वेळ काढून प्रत्येकजण या ठिकाणी आवर्जून या दुर्मिळ प्रसंगासाठी साक्षीदार होण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. तर प्रत्येकजण या ठिकाणी आपल्या भूतकाळामधील शाळेतील आठवणींना उजाळा या ठिकाणी प्रत्येकाने दिलेला आहे. त्याचबरोबर एक प्रकारचा ऊर्जा देणारा हा गेट टुगेदरचा कार्यक्रम झालेला आहे. जुन्या गोष्टींना पुन्हा एकदा उजाळा दिल्यानंतर त्या आणखी चकाकतात असं म्हटलं जातं. तसा हा गेट टुगेदरमुळे आमच्या मागील ज्या आठवणी आहेत त्यांना उजाळा मिळालेला आहे. आणि हे सर्व श्रेय या ठिकाणी सर्वांनी जे झटलेलं आहे त्या सर्वांना या ठिकाणी मी आभार मानते त्यांचे, की त्यांच्या प्रयत्नातून हा कार्यक्रम अतिशय सुंदर आणि यशस्वी झालेला आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी जयप्रकाश बागडे, Samrat News, शेवगाव.